श्री स्वामी समर्थ. मी राधिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते ह्या नवीन व्हिडिओमध्ये. अगोदर सर्वांना दिवाळीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. उद्या आहे एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे लक्ष्मीपूजनाचा दिवस. दिवाळी म्हणजे आनंद, सुख, उमेद आणि समृद्धीचे प्रतीक. या दिवशी प्रभू श्रीराम रावणावर विजय मिळवून अयोध्यात परत येताना संपूर्ण नगरी दिव्याने उजळली होती. यामधील महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. तर आपण या दिवाळीमध्ये साध्या सोप्या परंतु यथासांग पारंपरिक पूजा कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला उशीर न करता सुरुवात करू. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण आपली घरं स्वच्छ करून गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडावे. त्याच्यानंतर जिथे पूजा मांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ पुसून त्यावर चौरंग किंवा पाटा ठेवावा आणि वरती लाल कापड अंथरावे. दोन समया ठेवून त्यांना फुलांनी सजवले आहे मी आणि थोडेफार डेकोरेशन केले आहे. आता आपल्याला लक्ष्मीचा फोटो घ्यायचा आहे. मी हा फोटो घेतला आहे आणि आता आपण लक्ष्मीचा फोटो स्थापन करणार आहोत. अगोदर आपल्याला स्वास्तिक काढायचे आहे, त्याच्यावर लक्ष्मीचा फोटो स्थापन करायचा आहे. हळद, कुंकू आणि थोडे अक्षता वाहून आपण लक्ष्मीचा फोटो ठेवणार आहोत. लक्ष्मीचा फोटो स्थापन करून झाल्यानंतर लक्ष्मीच्या फोटोला हळदी, कुंकू आणि हार घालून घेऊया. आता लक्ष्मीच्या फोटोच्या उजव्या साईडला थोडेसे तांदूळ घेऊन अष्टदल कमळ काढणार आहोत कलश स्थापनासाठी. अशा प्रकारे काढून घेऊया. अष्टदल कमळ काढून झाल्यानंतर थोडीशी हळद, कुंकू आणि अक्षता वाहून घेऊया आणि तांब्याला कुंकवाने एक स्वस्तिक काढून कुंकवाचे पाच बोटे ओढून घ्यायची. त्याच्यानंतर लाल पिवळा धागा बांधून घेऊया आणि पाण्यामध्ये कलशमध्ये हळदी, कुंकू, थोडेसे अक्षता, एक सुपारी, एक रुपयाचं नाणं आणि एक फूल वाहून घेऊया आणि विड्याची पानं ठेवून घेऊया. विड्याची नसतील तर तुम्ही आंब्याची पण घेतलं तर चालते. त्याच्यानंतर एक नारळ ठेवून घेऊया आपण.
आणि नारळाला हळदी कुंकू लावून एक फूल वाहून घेऊया. आता दीप प्रज्वलितसाठी थोडेसे तांदूळ घेऊ, त्याच्यावर हळदी कुंकू आणि दीप ठेवून घेऊ. दीप प्रज्वलित करून दीप पूजन करून घेऊ. हळदी कुंकू ठेवून एक फूल वाहून घेऊया. आता विड्याची चार पानं घ्यायची आहेत. एक गणपतीसाठी, एक लक्ष्मीसाठी, एक कुबेर देवतांसाठी आणि एक सर्व देवतांसाठी आहे. अशा प्रकारे थोडे थोडे तांदूळ वरती ठेवून घेऊया. आता आपल्याला आचमन करायचं आहे. तीन वेळा डाव्या हातातून उजव्या हातावर पाणी घेऊन ओ ते पाणी प्यायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः. आता दोन वेळा पाणी ताम्हणामध्ये सोडायचे आहे. ओम गोविंदाय नमः, ओम विष्णुये नमः. आता गणेश पूजन करून घेऊया. गणेश पूजन करते वेळेस ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणावा. गणेश पूजन झाल्यानंतर स्वच्छ पुसून विड्याच्या पानावर थोडे हळद कुंकू अक्षदा वाहून घेऊ आणि गणेश मूर्ती ठेवून घेऊ. गणेश मूर्तीला थोडेसे हळद कुंकू लावून फूल वाहून घेऊयात. आता आपल्याला लक्ष्मी मातेची पूजा करून घ्यायची आहे. पूजा करते वेळेस हा मंत्र म्हणावा. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम लक्ष्मी माताये नमः. लक्ष्मी मातेचं पूजन करून झाल्यानंतर स्वच्छ कापडाने पुसून विड्याच्या पानावर हळदी कुंकू आणि अक्षता वाहून लक्ष्मी माताची मूर्ती ठेवून घेऊया. मूर्तीला हळद कुंकू लावून फुल वाहून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला कुबेर देवतांची पूजा करायची आहे. एक सुपारी म्हणून ओम कुबेर देवताय नमः, ओम कुबेर देवताय नमः. पूजा करून स्वच्छ कुबेर देवतांची सुपारी स्वच्छ करून विड्याच्या पानावर हळदी कुंकू अक्षता वाहून सुपारी ठेवायची आणि एक फूल वाहून घ्यायचं.
त्याच्यानंतर सर्व देवतांची नावची एक सुपारी घ्यायची, त्याची पूजा करायची. पूजा करते वेळेस ओम सर्व देवताय नमः असे म्हणून पूजा करून घ्यायची. त्याच्यानंतर ती पण सुपारी स्वच्छ करून विड्याच्या पानावर ठेवायची. हळद, कुंकू, अक्षता वाहून सुपारी ठेवायची आणि एक फूल वाहून घेऊया. आता सगळ्या देवतांना, गणपती बाप्पांना, कुबेर देवतांना, सर्व देवतांना वस्त्रमाळ आणि लक्ष्मी मातेला लाल वस्त्र अर्पण करूया. आता आपण झाडूची पूजा करूया. जा प्रथम पाणी लावून घेऊ, त्याच्यानंतर हळदी कुंकू लावू, त्याच्यानंतर थोडेसे अक्षता आणि फूल ठेवून घेऊया. आता दोन विड्याची पानं घ्यायची आहेत आणि पूजेचं सामान ठेवायचं आहे. त्याच्यावरती खारीक, खोबरं, बदाम, सुपारी, एक रुपयाचं नाणं, हळदीचं खोंब आणि खडीसाखर ठेवून घ्यायची आहे. लाह्या आणि बत्ताशे पण ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर पूजेला आपल्याला धने लागतील, धने ठेवून घ्यायचे आहेत. धन्यांची पूजा करून घेऊ. हळदी, कुंकू, अक्षता आणि फूल वाहून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला पूजेसाठी थोडे पैसे, सोनं, चांदी आपण ह्याची पण पूजा करतो. सर्व पैशांवर, सोन्यांवर थोडेसे हळदी, कुंकू, अक्षता वाहून फूल वाहून घेऊया. आता पाच प्रकारचे आपल्याला धान्य घ्यायचे आहेत आणि त्याची पण पूजा करून घ्यायची आहेत. हळदी, कुंकू, अक्षता आणि मी फुलांचे थोडेसे पाकळ्या ठेव ठेवत आहे. त्याच्यानंतर पाच विड्याची पानं घेऊन त्याच्यावर पणत्या लावून त्याची ते प्रज्वलित करावे आणि जे आपण पूजेसाठी धने घेतलो होतो ते धने सर्व पूजेवर थोडे थोडे करून टाकायचे आहेत आपल्याला. आता अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. धूपम अगरपयामी, धूपम अगरपयामी. आता पूर्ण फुलांनी म्हणजे प्रसा प्रसाद ठेवून एक कॅलेंडर घेऊन एका नवीन वह्याची पूजा करू, फटाक्याची पूजा करून प्रसाद ठेवून अशा प्रकारे आपल्याला पूजा, लक्ष्मी मातेची पूजा संपूर्ण करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करून लक्ष्मी देवीची आरती करायची आहे. अशा प्रकारे भारतामध्ये लक्ष्मीपूजनाला सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व आहे. देवी लक्ष्मी ही संपत्ती, समृद्धी आणि सौभाग्य याची अक्षयदाता म्हणून पूजनीय आहे. तिची पूजा केल्याने आर्थिक स्थिरता, आनंद आणि वैयक्तिक आणि व्यावसायिक प्रयत्नांमध्ये यश मिळते अशी मान्यता आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि पूजा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटू. श्री स्वामी समर्थ.